आज आपण करणार आहोत अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग. पाहू शकता आपण मोंढा घेतलेला आहे साडेचार इंच, छाती घेतलेली आहे नऊ इंच म्हणजे साडेसात आणि आपलं दीड इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. तर अशी ही कटिंग आहे. आ क्रॉसपट्टी आहे अडीच आणि तीन, शोल्डर आहे एकूण पाच, गळा सव्वा दोन आणि पावणे तीन शोल्डर आणि गळा खोली आहे साडेपाच इंच आणि कटोरीची लाईन आपण शोल्डरच्या लाईनपासून पूर्ण खालपर्यंत खेचलेली आहे आणि ती आपण कटोरीची बरोबर ड्रॉ करून घेतलेली आहे. गळ्यापासून एक इंच आपण वर ठेवलेलं आहे. अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आहे. उंची आहे पावणे चौदा इंच, पावणे तेरा आपले तयार आहे, पावणे चौदा आपण ठेवलेली आहे. असे हे माप आहेत. छाती हे अठ्ठावीस नंबरचं ब्लाऊज आहे. अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजसाठी आपण साडेसात छाती ठेवलेली आहे, दीड इंच आपण मार्जिन ठेवलेले आहे, एकूण नऊ इंच आपण टोटल ठेवलेलं आहे बॉडी मे मेजरमेंट. आणि बाही लांबी आहे साडेआठ इंच आपण घेतलेली आहे, नऊ इंच आणि बाही रुंदी ठेवलेली आहे सात इंच, साडेतीनवर आपण उतर दिलेला आहे. हा वन साईड काट आहे, त्याच्यामुळं आपण बाही अगोदर काढून घेतलेली आहे. पाहू शकता खड्डा ठेवलेला आहे पाऊण इंचाचा. खड्डा असा व्यवस्थित ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला मी सांगते मापा असे आहेत. चौतीस नंबर अठ्ठावीस नंबरचं हे ब्लाऊज आहे. उंची आहे पावणे तेरा इंच, आपण चौ पावणे चौदा ठेवलेला आहे. छाती नऊ इंच ठेवलेली आहे, साडे साडेसात छाती आहे, दीड इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे. हे आपण असं ब्लाऊज पीसवर आता हे पेपर ठेवून आपण कटिंग करणार आहोत. आपल्याला कटोरी ठेवायची आहे एकूण सात इंच, पाच इंच आहे, फक्त दोन इंच मी वाढवून घेणार आहे, कारण हे अठ्ठावीस नंबरचं ब्लाऊज असल्यामुळं याला पफ जास्त नको आहे आपल्याला. आणि हे पावणे पाचची आपण कटोरी ठेवणार आहोत. एकूण आपण सात इंच वाढवणार आहोत, खाली दीड इंच, इकडून इकडून एक इंच.
हे असं कटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी कटोरी आपण कट करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. अतिशय स्टेप बाय स्टेप he cutting आहे. अठ्ठावीस नंबरचे माप आहेत. व्यवस्थित असे आपण टाकून घेतलेले आहे. आपण आता अस्तर कट करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं कट करून घ्यायचं आहे अस्तर. आपण सर्वप्रथम आपण ब्लाऊज पीस कट करून घेतला. आता आपण अस्तर थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवूनच अस्तर कट करायचं आहे. बाही आता कट करून घ्यायची आहे. आता आपण पूर्ण अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपण फक्त ना फक्त आता गळा आपण आठ इंच ठेवलेला आहे.
व्यवस्थित गळा आठ इंच ठेवलेला आहे. आपण कट करून घेणार, कारण अस्तर पूर्ण म्हणजे बॅकला पूर्ण अस्तर गळा न करताच, कट न करताच अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे अस्तरचं जे गळ्याचं जे फिनिशिंग आहे ते एकदम परफेक्ट येतं, वाकडं तिकडं गळा होत नाही. त्यासाठी आपण नंतर गळा कट करतो, अगोदर अस्तर टिच करतो. आणि हे आपल्याला थोडंसं कपडा म्हणजे बाहीचा आपल्याला काट उरलेला होता त्या आपण तो ह्या आकारात कापून घेतलेला आहे आणि त्याला आपण फक्त गळ्याच्या दोन्ही साईडला आपण हे काट जोडणार आहोत. अतिशय छान आहे, तोच कलर असल्यामुळं दिसत नाही आहे, पण खूप छान काट आहे. तो आपण इथं गळ्याला टीच करून घ्यायचा आहे, म्हणजे गळा अतिशय आपला छान आणि डिझायनर ब्लाऊज हे होणार आहे. दोन्ही साईडला आपण अगोदर त्या काठाला खालून पायपिंग लावून घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला परत तिथं काही करायची गरज नाही. असं व्यवस्थित आता हे झालेलं आहे. फक्त आता गळ्याला पायपिंग लावली की गळा आपला व्यवस्थित टिच होणार आहे. पाहू शकता हे डिझाईन, असं हे डिझाईन आपण लावून घेतलेलं आहे. आणि हे व्यवस्थित असं एकावर एक ठेवून जिथं कपडा एक्स्ट्रा असेल तो काट कट करून टाकायचा, नाही तर तुमच्या ब्लाऊजला फुगा येण्याची शक्यता असते. आणि बाही जोडताना सुद्धा खालीवर होतो. गळा व्यवस्थित करून घ्यायचा, हे एकावर एक ठेवूनच करून घ्यायचं, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे तुम्ही पूर्ण तुमच्या ह्याच्यामध्ये फॉलो करायचे, म्हणजे तुमचं ब्लाऊज कमी जास्त होत नाही, गळा वाकडा तिकडा होत नाही. एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते आपण कट करून टाकायचं आहे. असं हे आपलं अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजची आपली बॅक तयार झालेली आहे. आपण आता टक्स मारून घ्यायचे आहेत आणि टक्स मारताना मात्र शोल्डरच्या अर्ध्या भागातूनच आपण टक्स मारायचे. बरोबर साडेचार इंचावर आपले टक्स येतात. आता आपण जोडून घेणार आहोत कटोरी. ज्यांचा अठ्ठावीस नंबर आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की नक्की बघावं, कारण हा अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजचा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आपण टक्स घेतलेला आहे, दोन इंचाचा उंची ठेवलेली आहे, अडीच इंच असा हा आपला टक्स तयार झालेला आहे, कटोरी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी साईड जोडून घेणार आहोत.
आणि नेहमीही एकावर एक ठेवूनच असं चेक करायचं आहे, कमी जास्त आहे की काय ते पाहून घ्यायचा. गळासुद्धा कमी जास्त असेल तर तो पण व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि जोडायची आहे क्रॉसपट्टी. रोल करून आत टाकायचा आणि क्रॉसपट्टी आतून आपण टिच करून घ्यायची, म्हणजे बाहेरून तुमचं क्रॉसपट्टीची कोणतीच मार्जिन बाहेरून दिसत नाही. पाहू शकता अतिशय छान असं आहे आपलं कटोरी ब्लाऊजचं समोरचा भाग फ्रंट आपण तयार करून घेतलेला आहे. काच बटन पट्टी व्यवस्थित लावून घ्यायची फिनिशिंगमध्ये, तुमची फिनिशिंग काच बटन पट्टीमध्येच व्यवस्थित आली पाहिजे, म्हणजे पाहणाऱ्याला सुद्धा छान दिसतं आणि स्वतःला सुद्धा छान दिसतं. असं हे ब्लाऊज आपण टिच करायचं. एकदम फिनिशिंगमध्ये येऊ द्यायची काच बटन पट्टी, एकावर एक लावून पाहिजे. गळा वगैरे व्यवस्थित आहे की हे चेक करायचं, नंतरच तुम्ही गळा लावायचा. असं जे असेल म्हणजे एक्स्ट्राचं ते कट करून टाकायचं, म्हणजे गळा तुम्हाला गोल पाहिजे असेल तर ही अशी पद्धत आहे. गळाचं व्यवस्थित मार्किंग करायचं, नाही तर कोणाच्या बरेच जणांचे म्हणतात व्ही गळा येतो, गोल गळा कापला पण व्ही येतो. हे याच्यामुळंच येतो की तुम्ही एकावर एक ठेवून व्यवस्थित पाहायचं आहे गळा गोल झाला आहे की नाही. नसेल झाला तर थोडासा आपण छाटून घ्यायचा गळा, म्हणजे व्यवस्थित हा गळा गोल करून घ्यायचा आहे. आता शोल्डर जोडून घ्यायचे दोन्ही पण. शोल्डर जोडताना आपण जी खालची बाजू कमरेची बाजू आहे ती एकावर एक ठेवूनच चेक करून घ्यायची आहे. आता आपण करणार आहोत गळ्याची पट्टी कट करणार आहोत क्रॉसमध्ये. अतिशय ब्युटिफुल व्हिडिओ आहे हा. क्रॉस पट्टीनीच गळा गोल गळ्याला आपण पायपिंग लावायची, म्हणजे व्यवस्थित कुठं असं उचकणार नाही. जर सरळ लावलं तर थोडंसं असं गळ्याच्या पट्टीला असे चुन्या चुन्या येतात, तर तसं न करता क्रॉसमध्येच आपण गळ्याची पट्टी कट करायची आणि आत दोरी टाकून आपण ही पट्टी तयार करणार आहोत, पायपिंग पट्टी. ती तयार झाल्यावर अशी असे खेचून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे जिथं जिथं गुंतलेली असेल तिथं तिथं ते दोरा तुटतो आणि व्यवस्थित सरळ होते. तर ही पद्धत आहे व्यवस्थित करून घ्यायची. जोडायला सुरू करायचं. आतला जी एक्स्ट्राची मार्जिन आहे, नेहमी गळा लावल्यावर आपण तो कट करून टाकायचा. म्हणजे जी तुम्ही आतली दुमडपट्टी दुमडता, गळ्याची पट्टी जी उरलेली असती ती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दुमडल्या जाते, आबडधोबड दिसत नाही कपडा जास्त असल्यामुळं. आणि कपडा कट करून टाकला म्हणजे व्यवस्थित अशी चपटी बसती छानपैकी. एकदम इझी पद्धत आहे टीचिंगची. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण फिटिंग कशी केलेली आहे.
कमरेचं माप टाकून घ्यायचं. कमरेचं माप एकूण पंचवीस आहे, त्याच्या निम्मं टाकून द्यायचं. सव्वा सव सहा इंच काहीतरी पॉईंट येतं, ते आपण तशी खून करून घ्यायची आणि ह्याची पण खून करून घ्यायची आपण आठवर. आपण ब्लाऊजचं सेंटर काढूनच स्टिच करायला सुरुवात करायची. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. आता पुन्हा एकदा चेक करून पाहायचं मोंढा वगैरे व्यवस्थित आहे की नाही. एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकायचा. आता आपण मोंढा मोजायचा. मोंढा ठेवणार आहोत सात इंच. आपण सात इंचावर खून करून घ्यायची. परत एकदा छाती मोजायची. आपलं अठ्ठावीस आणि चार बत्तीस, आपलं छाती तयार बत्तीस पाहिजे आहे आपल्याला. तर थोडंसं आपली छाती मोठी असल्यामुळं आपण एक इंच अजून अर्धा इंच आपण मोंढा छाटून घेतलेला आहे. मोंढा कट केल्यामुळं छाती कमी होते, नेहमी लक्षात ठेवायचं. पुन्हा एकदा टीच करून घ्यायचं. आपली बत्तीस इंच छाती आली की नाही, करेक्ट आली बत्तीस इंच. आपण लावायची आता बाही. व्यवस्थित सगळं चेक करून घेऊनच बाही लावायची. आपला दंड घेरा आहे साडेचार इंच.
हे अंगावरून मापं घेतलेले आहे. कंबर होती पंचवीस इंच, छाती होती अठ्ठावीस इंच आणि दंडघेर होता साडेचार इंच, मागचा गळा होता आठ इंच, समोरचा गळा होता साडेपाच इंच. असा हा आपला अठ्ठावीस नंबरच्या ब्लाऊजचे मापं होते. तर तुम्ही तुमचा जर अठ्ठावीस नंबर असेल तर तुम्ही नक्की नक्की हा व्हिडिओ पाहावा. परत एकदा सांगते, कमरेचं माप पंचवीस इंच होतं, त्यामध्ये बदल करायचा नाही. छाती होती अठ्ठावीस, त्याच्यात आपण ॲड करायचे चार इंच म्हणजे झाली बत्तीस. बत्तीस आपल्याला तयार ठेवायची. मोंढा होता सात इंच आहे तेवढाच ठेवायचा. दंडघेर होता साडेचार इंच आहे तेवढाच ठेवायचा. हे होते अठ्ठावीस नंबरचे परफेक्ट माप. आणि असा हा आपला ब्लाऊज आज तयार झालेला आहे अठ्ठावीस नंबरचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. पूर्ण एकदा ब्लाऊज पूर्ण टीच झाल्यावर पूर्ण एकदा चेक करून पाहायचं माप आपले बरोबर आलेत की नाही. कमी जास्त झालं असेल तर थोडंसं टीच करून घ्यायचं. आपलं कंबर थोडंसं लूज आहे त्याच्यामुळं आपण हे कमरेला एक टिप मारणार आहोत. छाती आपली परफेक्ट आलेली आहे. अशी ही ब्लाऊज शिवण्याची व्यवस्थित ही पद्धत आहे. पाहू शकतात आपलं बा ब्लाऊज तयार झालेलं आहे.